Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यभरात चर्चेत असणाऱ्या संतोष देशमुख प्रकरणाला आता एक वर्ष होत आलंय. मात्र अद्याप संतोष देशमुख प्रकरणाचा सुनावणीला तारीखवर तारीख मिळतीये. सरकारी वकील उज्ज्वल निकम सुनावणीला जात नसल्याचं समोर आलंय. यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी निकम यांना खडे बोल सुनावले.
ताई, जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी अर्ज भरताना गिरीश महाजन यांच्या कार्यकर्त्याकडून शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी धक्काबुक्की करण्यात आली. हे सर्व घडत असताना निवडणूक अधिकारी देखील तिथे होते, याकडे कसं पाहता?
मला तर निवडणूक अधिकाऱ्यांना काय बोलावं हेच कळत नाहीये की जर गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हे तू मागे घे असं जर म्हटलं असेल तर याच्यापेक्षा शर्मेची बाब जास्त नाहीये. या गिरीश महाजनांना तर काय बोलावं खरंच कळत नाहीये. कारण काल हे असो, त्यांचं दुसरं ते काल झाडांचं जे झालं, म्हणजे नाशिकची साधू संतांसाठी राहण्याची जागा व्हावी म्हणून झाडांची करायची जी ठरवली आणि ज्याच्या विरुद्ध नाशिककर जेव्हा उभे राहिले आणि त्यांनी लढायचं ठरवलं तेव्हा गिरीश महाजन म्हणतात की आम्ही याच्यापेक्षा दहापट झाडं लावू. अहो पण तुम्ही लावणार किती, या झाडांची उंची किती? कारण ही ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना या राजकारण्यांच्या डोक्यात येणारच नाही. त्यांना कळतच नाही मुळात की लोकांना काय हवंय, झाडांचा उपयोग काय, त्याच्यातल्या ऑक्सिजनची काय गरज आहे. राजकारण्यांना खरंच माहिती नाही असं वाटायला लागलंय मला. किंवा त्यांना लोकांची पडलेली नाही. आपण उठायचं आणि सगळी तोडून करून टाकायची झाडांची. कारण काल त्याचे मी जेव्हा व्हिडिओ बघितले, एवढे मोठी मोठी टोलेजंगी झाडं होती, ही जर कोणी तोडायचा विचार करत असेल तर त्याच्यात जे लढतायत त्यांच्याबरोबर ताकदीने मी उभी राहणार आहे आणि त्याच्या विरुद्धही लढा देणार.
बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम सरकारी वकील म्हणून केस लढत आहेत, मात्र मागील अनेक दिवस ते केस लढण्यासाठी गेले नाहीत. यावर माध्यमांनी त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की सातत्याने तिथे तारीखवर तारीख दिली जाते म्हणून मी केस लढायला जात नाही.
मला तर शंका वाटते की संतोष देशमुखांच्या केसमध्ये तारीख पे तारीख ही कोणामुळे दिली जाते हे पहिलं शोधणं गरजेचं आहे. ते खरं कोर्ट देत आहे का हे देत आहेत का हे अर्ज करून सांगतायत की आता मला जमणार नाही, नंतर मला जमणार नाही, या सगळ्या गोष्टी खरं तपासणं गरजेचं आहे. कारण कोर्टाला माहित आहे किती गंभीर प्रकरण आहे आणि त्याच्यावर जर तारीख पे तारीख चालली असेल त्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही. मी त्यांच्या भावाशी बोलून, धनंजय देशमुखांशी बोलून याच्यावर पुन्हा अर्जन्सी कोर्ट करून ते मॅटर आणायला लावणार.
मॅडम, तुम्ही परवा चौकशीसाठी जेव्हा गेला होता त्यावेळेला मंत्रालयामध्ये दोघं जण आई आणि लेक तुम्हाला भेटण्यासाठी आलेले होते.
तुम्ही त्यांच्या भेटण्यासाठी तुम्ही जाणार का किंवा तुम्ही काही नंबर वगैरे त्याचा मिळवलाय का? नेमकं काय झालं होतं त्या दिवशी?
नाही, काय झालेलं, मी खरगे समिती पुढे मंत्रालयात जेव्हा पोहोचले ते संध्याकाळी सहाची वेळ होती आणि त्याच्यानंतर मला ते समिती पुढे मांडता मांडता जवळजवळ सव्वा आठ वाजले होते. मला बाहेर आल्यानंतर असं कळलं, एक माणूस आला आणि तो मला म्हणाला, मला अमुक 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 माझ्या जमिनीबद्दल तुमच्याशी बोलायचंय. तर मी त्यांना म्हटलं, आपण इथे बोलण्यापेक्षा शांतपणे निवांतपणे तुम्ही मला समजावा, मग मला जे करता येईल ते मी करेन. असं म्हणून मी बोलल्याबरोबर तो तिथनं गेला. तर मला काही पत्रकार सांगायला लागले की त्या माणसाला इथे खूप आत्ता म्हणे खूप मोठा हे झालं होता, कारण खूप आरडाओरडी झाली होती, त्याला तुम्हालाच भेटायचं होतं, तर तुम्ही त्यांना एकदा भेटून घ्या. तर मी त्यांना विचारलं, म्हणजे आम्ही पूर्ण ते कॉरिडॉर बघितला, तो तोपर्यंत खाली भेटेल असं वाटलं, पण तो तोपर्यंत गेलेला होता. त्याच्यानंतर तो व्हिडिओ एवढा व्हायरल झालाय, तर मला कुठूनही त्या माणसाला सांगायचं की बाबा तुझी व्यथा, कारण तुझा जो व्हिडिओ मी बघितला, जे तिथे घडलं मंत्रालयात, ते अतिशय दुर्दैवी होतं. मला आत्ताच्या घटकेला असं म्हणजे तुझी परिस्थिती बघून असं वाटतंय की तुला कितीतरी वेदना होत असतील, तर तुझं प्रकरण काय आहे ते खरंच मला एकदा सांग. कुणाच्या तरी माध्यमात माझा फोन नंबर मिळवून माझ्यापर्यंत घरी येऊन सांग, मला जेवढं तुझ्यासाठी करता येईल मी नक्कीच करेन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.